नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय pcmc news. आली रे आली pcmc ची सवारी आली. pcmc ची सवारी जनतेच्या दारी, कोण कुणावर भारी, या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर आत्ता आम्ही आहोत प्रभाग क्रमांक दोन, बोराडेवाडी, जाधववाडी, कुदळवाडी आणि बाकीचा सगळा मोशी चिखली परिसर. आणि या ठिकाणी खरं तर आता आपण पाहतोय की सगळीकडे प्रचाराची धामधूम चालू आहे. उमेदवारांना अशा वेळी वेगवेगळ्या ठिकाणी प्रभागामध्ये जाऊन त्या ठिकाणी जनतेशी संवाद साधायचा आहे, आपलं विजन त्यांच्यासमोर मांडायचं आहे, पुढच्या पाच वर्षांचा विकास आराखडा देखील ते या माध्यमातून सांगतायत. आणि अशा धावपळीत देखील हे उमेदवार pcmc सवारीमध्ये बसून आपल्यासाठी वेळ देतात, याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो. आणि आता माझ्या शेजारी या ठिकाणी बसलेले आहेत, अर्थात प्रभाग क्रमांक दोन मध्ये ज्या उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात आहेत, अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी ज्यांचा विजय दोन हजार सतरा मध्ये हुकला होता, त्या धडाडीच्या अर्थातच रुपालीताई आल्हाट. ताई, आपलं pcmc न्यूजच्या या सवारीत स्वागत. खरं म्हणजे तुम्हाला मैदानात बसून लोकांच्या अन्यायावर जी काही वाचा फोडण्यासाठी तुम्ही प्रचलित आहात, उपोषणाच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळे प्रश्न मार्गी लावलेले आहेत, आता सवारीत बसलाय, काय वाटतंय, काय सांगताल याबद्दल, pcmc बद्दल, या सवारीबद्दल काय सांगताय?
खरं पाहायला गेलं तर pcmc न्यूजचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते. कुठेतरी तुमच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत आमचा आवाज पोहोचवतोय, त्याच्याबद्दल तुमचा धन्यवाद. आणि तुम्ही हे छान नियोजन केलंय, म्हणजे प्र-, प्रत्येक प्र-, प्र-, प्रभागामध्ये जाऊन प्रत्येक उमेदवाराचं म्हणणं जे आहे ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम तुमचं छान आहे. आणि नक्कीच या छान क्षणी तुम्हाला मी शुभेच्छा देते.
नक्कीच आता या ठिकाणी तुम्ही इंटरव्ह्यू देताय आणि गाणंही तुमच्याच साठी वाजतंय, त्यामुळे आणि आता इथं तुमचं नावही गाजतंय, त्यामुळे काय सांगता येईल या ठिकाणी आता या सगळ्या जनतेमध्ये तुम्ही फिरताय, सकाळ दुपार संध्याकाळ अगदी रात्र असो, कसा प्रतिसाद आहे, काय वाटतंय या ठिकाणी?
हो, नक्कीच नक्कीच येणारी सार्वत्रिक निवडणूक जी आहे ती पंधरा तारखेला मतदान आहे आणि या निमित्ताने प्रचारार्थ आम्ही संपूर्ण प्रभागामध्ये सकाळपासून फिरत असतो.
हा हा
अगदी सकाळी सात वाजता आम्ही घर सोडतो, ते आम्हाला रात्री घरी जायला बारा वाजतात आणि दिवसभर जनतेमध्ये आम्ही न खाता पिता देखील दिवसभर फिरतो, पण असं वाटत नाही की आपण उपाशी आहे, कारण जी जनता समोर भेटते ना त्यांचं प्रेम जे मिळतंय त्याच्यावरती
हा पण असं कधी होतं का की बाबा जनता म्हणते आता उपाशी तर ताई ये माझ्याकडे आणि जरा भाकरी खा वगैरे, असं काही होतं का?
नक्कीच जिथे जिथे जाईल तिथं सगळेजण काळजी करतात. ताई तुम्ही जेवलात का, चहा घ्या, जेवण करा.
पण खरंच खूप प्रेम आम्हाला प्रत्येक ठिकाणी मिळत आहे. आणि खरं पाहायला गेलं तर हे प्रेम जे मिळतंय ते मला असं वाटतं की जे हे प्रेम मिळतंय त्याची पो म्हणजे जे नऊ वर्षात कामं केलेली आहेत त्याची पोच पावती आहे.
पण जनतेला हेही माहिती आहे की ताईकडे प्रचंड सामर्थ्य आहे, पंधरा पंधरा दिवस उपाशी राहू शकतात. <laughs> बर, आणखी एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आता सगळ्या माता भगिनी महिला ज्या तुमच्या सोबत फिरतायत त्या देखील खरं म्हणजे सकाळपासून तुमच्यासोबत कार्यकर्ती म्हणून सतत सोबत असतात. खरं म्हणजे तुमचं बॅकिंग खऱ्या अर्थानं त्या आहेत, त्यांचंही ते कुटुंब घरदार सांभाळून मग हा सगळा प्रचार करतात. त्यांची कशी साथ असते कार्यकर्त्यांची, काय सांगताय?
नक्कीच माझं कुटुंब असेल आणि माझ्या प्रभागातील महिला भगिनी असतील, माझे बंधू असतील, ते सकाळी नऊ वाजल्यापासून म्हणजे थोडंसं आम्ही सातला निघतो तर ते थोडं एक दोन तास लेट निघतात, कारण सगळ्यांचीच कुटुंब आहे, मुलं आहेत, तर ते सांभाळून पण तरी देखील नऊ वाजता सगळेजण घर सोडतात. माझ्या कुटुंबातील सगळ्या महिला असतील, माझ्या मैत्रिणी असतील, माझ्या प्रभागातील माता भगिनी असतील, सर्व कुटुंब सांभाळून त्या देखील प्रचारासाठी घरातून नऊ वाजता निघतात. दुपारी थोडा वेळ घरी जातात आणि पुन्हा एकदा संध्याकाळी तयारी करून त्या बाहेर निघतात आणि दिवसभर त्याही सगळे प्रचारात असतात. सगळ्यांना छान प्रतिसाद मिळत आहे आणि सगळेजण मला घरी संध्याकाळी पोहोचल्यावरती सगळेजण मला सांगत असतात की ह्या या ठिकाणी असे असे आम्हाला लोक भेटले आणि सगळीकडे तुझं कौतुक होतंय. म्हणजे त्यांना देखील हा एक अभिमान वाटतो की जे तिने नऊ वर्षात कामं केले त्यांचा प्रतिसाद तिच्या मागेही आम्हाला मिळत आहे.
<laughs> नक्कीच. खरं तर इथं परशुराम भाऊ स्वतः आहेत, सावली म्हणून तुमच्या मागे ते सतत असतात.
नक्कीच.
आणि खरं तर एक पती सोबत असतो आणि शिवाय नुसता पती नाहीये तर सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख या पंचक्रोशीत आहे. तर अशी साथ असल्यानंतर आणि सोबत मग सगळे कार्यकर्ते, आणि जेव्हा तुम्ही प्रचाराला जाता तेव्हा काय वाटत असतं, एक वेगळा फील असेल त्या प्रचारामध्ये, माझा पती सोबत आहे, माझे कार्यकर्ते सोबत आहे, तेव्हा काय वाटतं?
नक्कीच मी प्रचारात फिरत असताना मी स्वतःला नगरसेविका फील करते, कारण माझे पती तर माझ्या सोबत चोवीस तास असतात. प्रत्येक प्रत्येक परिस्थितीत ते माझ्यासोबत उभे असतात आणि त्याच प्रकार त्याचप्रमाणे सर्व माझे सहकारी असतील, माझ्या महिला असतील, सर्वजण माझ्याबरोबर खंबीरपणे उभे असतात. कुठलीही कुठलाही प्रसंग असू ते माझ्यासोबत उभे राहतात. मी कुठलाही निर्णय घेऊ ते मला साथ देतात.
नक्कीच. ताई, आता अगदी शेवटचाच प्रश्न, आता तुम्ही पीसीएमसीच्या सवारीत बसलेला आहात, काही दिवसांनी विजय रथात बसून तुम्ही महापालिकेमध्ये जाल, पण त्या ठिकाणी तिथे विकास रथ जो पुन्हा खेचून आपल्याला या प्रभागात आणायचा आहे, तर अगदी शेवटचं आवाहन जनतेसाठी, विजय आणि नंतर विकास कसा?
नक्कीच, जी महानगरपालिकेची ही निवडणूक आहे तर नऊ वर्ष तर मी संघर्ष करत इथपर्यंत म्हणजे कामं करत आलेले आहे, पण सगळ्या जनतेचा प्रतिसाद पाहिला तर ही जी लढाई आहे ती मला फार मोठी वाटत नाहीये, कारण या जनतेत मी नऊ वर्ष माझे दिलेले आहेत, तर जनता नक्कीच माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे हा विश्वास मला आहे आणि नक्कीच सगळी जनता माझ्या पाठीशी उभी राहून मला या निवडणुकीत विजयी करणार आहे. त्याच्यामुळे अगदी फ्री माइंडने मी प्रचार करत आहे, मला कुठलंही टेन्शन नाहीये की पुढे काय होणार आहे, कसं होणार आहे. मी अगदी फ्री आहे आणि सगळी जनता माझ्या पाठीशी उभी आहे.
धन्यवाद ताई, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. अर्थात तुम्हाला पुन्हा एकदा प्रचार करण्यासाठी फिरायचंय, जायचं आहे, त्यासाठी देखील तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
जायचं आहे नक्कीच. हो,
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद,
तर या होत्या रुपालीताई आल्हाट, ज्यांनी या pcmc च्या सवारीत बसून या ठिकाणी स्पष्टपणे आपली भूमिका मांडलेली आहे आणि आपल्या सोबत पती, कार्यकर्ते, संपूर्ण प्रभाग माझ्यासोबत आहे, त्यामुळे विजय माझाच आहे असं त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी प्रकट देखील केलेलं आहे. धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
पाहत रहा pcmc news.